उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की ही बटेंगे तो कटेंगे ही आमची अधिकृत भूमिका आहे पक्षाची आणि ज्यांना नाही समजली ही आम्ही जेव्हा जेव्हा हिंदू तुटला आहे, वाटला गेला आहे, तेव्हा इतरांचं राज्य आलं आहे. ही बटेंगे तो कटेंगेची भूमिका त्यांची, तुमची त्यांच्यापेक्षा वेगळी आहे?
अरे आमची काय, माझं स्पष्ट भूमिका आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवतोय आणि सगळ्यांनी एकजुटीने मतदान करावं. आम्ही महायुतीत आहोत आणि महायुतीमध्ये आम्ही जे निर्णय घेतो, आम्ही जे काम करतोय आणि जे आम्ही लोकांना आवाहन करतोय त्याच्यामध्ये कुठल्या जातीपातीचा धर्माचा विषय नाही आहे. पण सगळ्यांनी मिळून एकत्र आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून आम्ही सरकार सोडलं ना. मग हिंदुत्व हे तर आमचं आहेच ना. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, आज बाळासाहेबांच्या विचारांचे लोक आमच्याबरोबर आहेत. आज त्यांच्याबरोबर कोण आहे? काँग्रेसची वोट बँक आहे, हे सूज आहे. त्यामुळे मी त्याच्यावर आणखी काय बोलू इच्छित नाही. आता लोकांना कळलंय काम कोण करणार सरकार, निर्णय घेणार सरकार कोण.
Zee 24 taas.